कथित सावकारीचा मुद्दा तापला, अंबादास लोखंडे यांनी सादर केली कागदपत्रे. अंबादास लोखंडे यांनी शंतनू सूर्यकर यांच्या कथित सावकारी व्यवहाराबाबत माहिती सादर केली. यावेळी सूर्यकर यांच्याशी संबंधित बँक स्टेटमेंट तसेच न्यायालयात सूर्यकर यांनी दिलेले लिखित दस्तावेज उपस्थितांना दाखविण्यात आले. या प्रकरणात काही नागरिकांनी शंतनू सूर्यकर यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात नॉन-कॉग्निजेबल तक्रार दाखल केल्याची माहितीही समोर आली आहे.
नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा.
अंबादास, माझं नाव अंबादास पोपट लोखंडे, राहणार पावन गणपती परिसर. येथे माझा जारचा प्लॅनचा बिझनेस आहे.
तर आपल्या विरोधात एक जजमेंट आलं होतं, त्याच्याबद्दल काय माहिती आहे?
हो साहेब, बरोबर आहे. जजमेंट आलं, निकाल माझ्या विरोधात गेला, बरोबर आहे. सदर शंतनू बाबुराव सूर्यकर आणि आम्ही वर्गमित्र आहे. वर्गमित्र असल्यामुळं मला थोडीशी इथं मी हा पाण्याचा बिझनेस टाकल्यानंतर मला थोडी पैशाची गरज भासली. वर्गमित्र असल्यामुळं मी शंतनूकडं गेलो, भाऊ मला थोडेफार पैशाची गरज आहे, तेवढे मला दे. तर शंतनूने त्यावेळेस मला पैसे दिले, उसने पैसे दिले. सुरुवातीला उसने पैसे दिले. उसने पैशाचं ते रूपांतर नंतर नंतर काय झालं, कधी 20,000, कधी 10,000, कधी 50,000, कधी असे एकदाच फक्त 90,000, असे 2-2.25 लाख रुपये मला शंतनूने दिले. आणि शंतनू त्याच्यानंतर मला लक्षात आलं की शंतनूचं थोडंसं सावकारकीचं बिझनेस आहे, इतर बी लोकांना नेवाशामध्ये पैसे वाटलेले आहे. आणि नंतर शंतनूनी माझ्यामार्फत इतर नेवाशामध्ये दोन जणांना पेमेंट सुद्धा वाटलं आणि आजपर्यंत त्यांचे चेक सुद्धा शंतनूकडे आहे. हां, तर सदर मला पैसे देताना सुद्धा शंतनूनी वहीमध्ये एक नोंद करून घेतली आणि माझे ॲक्सिस बँकचे 2-3 चेक घेतले. म्हणलं काय अडचण नाही, मित्रच आहे आपला, चेक द्यायला काय अडचण नाही, डोळे झाकून मग मी पण अगदी कुठलाही विचार न करता चेक देऊन टाकले, कारण म्हणलं आपला व्यवहार आहे, मिटून जाणार आहे. मग सदर व्यवहार नंतर काय झालं, सावकारकी असल्यामुळं सुरुवातीला माझी अडचण तयार झाली थोडी, माझ्याकडे थोडं पेमेंटचे मागं पुढं झालं देण्यात. तर सूर्य शंतनूने तो चेक त्याच्यातला ॲक्सिस बँकेचे एक चेक मी 50,000 रुपये दिलेले होते आणि एक चेक 6.5 लाख रुपयाचा बाउन्स करून नेवासा न्यायालयामध्ये दाखल केला. नेवासा न्यायालयामध्ये दाखल केल्यानंतर इथं आमची केस चालली. मग मी पण जामीन देऊन इथं केस चालू केली.
तदनंतर शंतनूची क्रॉस घेणार होते आमचे वकील साहेब, तर शंतनूने लगेच तिथं ते थांबून इथं मला त्रास व्हावा किंवा मला इथून जाऊन नगरला अपडाऊन करावं म्हणजे व्हावं म्हणून त्यांनी नगरला ती केस दाखल केली, मला त्रास व्हावा म्हणून, केवळ मला त्रास व्हावा म्हणून. तसे त्यांनी व्हॉट्सअपला एक पोस्ट सुद्धा टाकली होती का इथं केस करू नका, इथलं न्याय इथं काय अडचण नाही, नगरला दाखल करा, असं तसं. आणि आम्ही ह्या मताचे माणसं आहे का शंतनू आमच्या मित्रांपैकी एक उच्च शिक्षित मुलगा आहे, त्याच्यामुळे आम्ही कधी शंतनूला सूर्यकर साहेबच आजपर्यंत बोलत होतो, शंतनूला कधी मागं बोललो नाही, काही नाही काही नाही. पण गंमत अशी आहे, शंतनू त्याचा गैरफायदा घ्यायला लागला, शंतनू त्याचा गैरफायदा घ्यायला लागला. आणि हे अवचे सव्वा पैसे लावलेत, सावकारकीचा विषय होता, मग आम्ही पण तरी पण आम्हाला कळलं होतं सगळं की सावकारकीचाच विषय, पण आम्ही विषय काय एवढा सिरियसली घेतला नाही, म्हणलं जाऊ द्या आपलाच मित्र आहे. पण गंमत अशी, मी कोर्टाला सुद्धा वारंवार मी कधी नाही म्हणलो नाही हा शंतनूचे माझ्याकडे पैसे, त्यामुळेच हा निकाल माझ्या विरोधात लागला.
बरं, आतापर्यंत तुम्हाला किती पैसे दिले गेले होते?
हे बघ सर, हे शंतनूचं बँक स्टेटमेंट आहे, कोर्टात सादर केलेलं आहे. आता कोर्टात सादर केलं त्याच्यात फक्त लिगली फक्त 2,21,900 रुपये द्यायचं. पण काय झालं, 6.5 लाख रुपयाचा चेक बाउन्स केला, मला त्रास व्हावा म्हणून सावकारकीची दुप्पट तिप्पट रक्कम लावली. आणि ह्या पहा सर, मी कोर्टामध्ये हे शंतनूने स्वतः लिहिलेलं आहे.
हे काय लिहिलंय थोडं समजून सांगा मग.
हे बा काय झालं, आता वेळोवेळी मी त्यांच्या खात्याला टाकलेले पैसे हे वेळोवेळी याचं हे हे आणि हे स्वतः शंतनूने लिहिलेले आहे. आता ह्या वेळेस हे बघा सर, ह्या वेळेस शंतनू म्हणला आंबा लोखंडेंकडे माझे फक्त 2,70,000 रुपये बाकी. मग त्यावेळेस मी कोर्टात काय म्हणलं, बाबा माझ्याकडे फक्त 2च लाख रुपये बाकी आहे, तुम्ही 2.70 म्हणता. त्यानंतर मग ते थोडंसं आमचा विषय वाढला, व मी म्हणलं नाही असं तसं, आणि मग तदनंतर तो निकाल माझ्या विरोधात गेला. कारण तोपर्यंत आम्ही काही कधी बी असं काही सूर्यकर मित्राचे असल्यामुळं जादा काही आम्ही काही गोष्टी कोर्टामध्ये अजून काही करू शकत होतो. नेवाशामध्ये अवैध यांनी पैसे वाटलेले, बऱ्याच जणांना वाटलेले, ते येऊन भेटतात पण मला, पण आतापर्यंत म्हणलं जाऊ द्या, आपल्याला हा विषय मिटवायचा आहे, आपण वाढायला नको. मी 4-4.5 लाख रुपये सूर्यकरला आतापर्यंत दिलेले आहे, ऑनलाईन पण आहे व अगदी थोडकी रक्कम कॅश पण आहे, असा विषय आहे सर. आणि आता तो मी सगळं तिथं कोर्टात मान्य केल्यामुळे तो निकाल माझ्या विरोधात गेला आणि मग मी त्या निकालाला मान्य न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास आहे, मी त्या निकालाला चॅलेंज करून वरच्या कोर्टात गेलो सर.
ठीक, धन्यवाद.